नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण G M C छत्रपती संभाजीनगर भरतीसाठी आवश्यक असलेले प्रश्न उत्तरे घेणार आहोत. चला तर सुरू करूया. भारतातील पहिले महिला आधारित फूड हब कोणत्या शहरामध्ये सुरू झालेला आहे? भारतातील पहिले महिला आधारित फूड हब मुंबई या शहरामध्ये सुरू झालेला आहे. या फूड हबचे नाव माऊली असे आहे आणि त्याचे उद्घाटन केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी केले. हे फूड हब पूर्णपणे महिला बचत गटांच्या सदस्यांद्वारे चालवले जाते, ज्यांना अन्न सुरक्षा आणि स्वच्छतेचे विशेष प्रशिक्षण देण्यात आले आहे. ईट राईट इंडिया या मोहिमेअंतर्गत हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. हे फूड हब महिला सक्षमीकरण, अन्न सुरक्षा आणि स्वच्छतेचा प्रसार करण्यासाठी एक आदर्श उदाहरण आहे. त्यामुळे महिलांना रोजगारची संधी मिळत आहे. राजे रघुजी भोसले यांची तलवार कोणत्या शहरामध्ये परत आणण्यात आली आहे? राजे रघुजी भोसले यांची तलवार मुंबई या शहरामध्ये परत आणण्यात आलेली आहे. महाराष्ट्र सरकारने लंडनमध्ये झालेल्या लिलावात राजे रघुजी भोसले यांची ऐतिहासिक तलवार सत्तेचाळीस पॉईंट पंधरा लाखात विकत घेऊन ती भारतात परत आणली. ऐतिहासिक तलवारीचे प्रदर्शन आणि लोकार्पणाचा सोहळा प्रभादेवी येथील पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमीत पार पडला. यावेळी सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, श्रीमंत रघुजी भोसले यांच्या वंशज मुधोजी राजे भोसले यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. एन सी सी संचालनालय महाराष्ट्राचे अतिरिक्त महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? विवेक त्यागी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. विवेक त्यागी हे भारतीय वायुसेनेत वरिष्ठ अधिकारी आहेत. त्यांना एअर कमोडोर म्हणून पदोन्नती मिळाल्यानंतर त्यांची एन सी सी महाराष्ट्र विभाग अतिरिक्त महासंचालक म्हणून नेमणूक करण्यात आली. या पदावर ते महाराष्ट्रातील एन सी सीच्या सर्व उपक्रमांचे आणि कार्यांचे व्यवस्थापन करतात. त्यांच्या आधी हे पद Air Commodore V M Reddy यांच्याकडे होते. कोणत्या राज्याने अलीकडेच गणेशोत्सवाला राज्य उत्सव म्हणून अधिकृतपणे घोषित केले आहे? महाराष्ट्र राज्याने अलीकडेच गणेशोत्सवाला राज्य उत्सव म्हणून अधिकृतपणे घोषित केलेले आहे.
लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी अठराशे त्र्याण्णव साली सुरू केलेला हा सार्वजनिक गणेशोत्सव केवळ एक धार्मिक सण नसून तो महाराष्ट्राची सांस्कृतिक ओळख आणि सामाजिक एकतेचे प्रतीक मानले जातो. हा निर्णय राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी विधानसभेत जाहीर केले. या घोषणेमुळे गणेशोत्सवाचे महत्त्व अधिक वाढले आहे आणि त्याला सरकारी स्तरावर मान्यता मिळाली आहे. यामुळे उत्सवासाठी आवश्यक असलेला निधी, परवानग्या आणि इतर सुविधा मिळवणे सोपे झाले आहे. मिस इंडिया दोन हजार पंचवीसचा किताब कोणी जिंकला आहे? मिस इंडिया दोन हजार पंचवीसचा किताब मनिका विश्वकर्मा यांनी जिंकला आहे. राजस्थानच्या गंगानगर राज शहराच्या रहिवासी असलेल्या मनिकाने जयपूर येथे झालेल्या अंतिम स्पर्धेत हा किताब पटकावला. या विजयामुळे आता ती चौऱ्याहत्तरव्या मिस युनिव्हर्स स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व करेल, जी थायलंडमध्ये होणार आहे. मनिका ही केवळ एक मॉडेल नसून ती कला आणि सामाजिक कार्यातही सक्रिय आहे. तिने न्यूरोडायव्हर्जन्स जसे की ए डी एच डी बद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी न्यूरोनोवा नावाने व्यासपीठ देखील सुरू केले आहे. नुकत्याच झालेल्या सायपन इंटरनॅशनल दोन हजार पंचवीसचा किताब कोणी जिंकला आहे? नुकत्याच झालेल्या सायपन इंटरनॅशनल दोन हजार पंचवीसचा किताब तान्या हेमंत यांनी जिंकला आहे. नुकताच झालेल्या सायपन इंटरनॅशनल दोन हजार पंचवीस या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या तान्या हेमंत हिने महिला एकेरीचा किताब जिंकला आहे. या स्पर्धेच्या अंतिम सामन्यात तान्याने जपानच्या केनाया साकाई हिचा पंधरा दहा, पंधरा आठ असा पराभव केला. हा तिच्या आंतरराष्ट्रीय कारकिर्दीतील चौथा आणि दोन हजार पंचवीस मधील पहिला मोठा विजय आहे. ही स्पर्धा बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशनच्या नवीन प्रायोगिक तीन बाय पंधरा गुण पद्धतीनुसार खेळली गेली, जिथे प्रत्येक गेम एकतीस गुणाऐवजी पंधरा गुणाचा असतो. पहिल्या जागतिक मानवी रोबोट खेळाचे आयोजन दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या देशामध्ये करण्यात आले होते? पहिल्या जागतिक मानवी रोबोट खेळाचे आयोजन दोन हजार पंचवीसमध्ये चीन या देशामध्ये करण्यात आले होते.
चीनची राजधानी बीजिंग येथे हे खेळ आयोजित केले गेले होते. या खेळांचा मुख्य उद्देश मानवी रोबोटिक्स आणि कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय क्षेत्रातील प्रगती आणि नवनवीन तंत्रज्ञान जगासमोर आणणे हा होता. या स्पर्धेत सोळा देशांमधील पाचशेहून अधिक मानवी रोबोट्सनी सहभाग घेतला होता. या खेळामध्ये फुटबॉल, बॉक्सिंग, टेबल टेनिस आणि ॲथलेटिक्स सारख्या पारंपरिक खेळांचा समावेश होता. या स्पर्धेला रोबोट ऑलिम्पिक म्हणून देखील ओळखले जाते, कारण हे मानवी रोबोटसाठी आयोजित केलेले पहिलेच जागतिक स्तरावरील मोठे खेळ होते. खालीलपैकी कोणत्या पंतप्रधानांनी स्वातंत्र्यदिनी सर्वात लांब भाषण दिले आहे? खालीलपैकी नरेंद्र मोदी या पंतप्रधानांनी स्वातंत्र्यदिनी सर्वात लांब भाषण दिले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकोणऐंशीव्या स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावर एकशे तीन मिनिटाचे ऐतिहासिक भाषण देऊन राष्ट्राला संबोधित केले. दोन हजार सतरामध्ये मोदींनी त्यांचे सर्वात लहान भाषण दिले, जेव्हा ते छप्पन्न मिनिटे बोलले. यापूर्वी हा विक्रम भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या नावावर होता, ज्यांनी एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये सुमारे बहात्तर मिनिटांचे भाषण केले होते. खालीलपैकी कोणाला नागालँड राज्याचे राज्यपाल म्हणून अतिरिक्त कार्यभार देण्यात आलेला आहे? खालीलपैकी अजय कुमार भल्ला यांना नागालँड राज्याचे राज्यपाल म्हणून अतिरिक्त कार्यभार देण्यात आलेला आहे. नागालँडचे तत्कालीन राज्यपाल ला गणेश यांच्या निधनानंतर हे पद रिक्त झाले होते. राष्ट्रपतींच्या निर्देशानुसार मणिपूरचे राज्यपाल अजय कुमार भल्ला यांना नागालँडच्या राज्यपालांचा अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात आला आहे. भारतीय अक्षय ऊर्जा दिवस दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येतो? भारतीय अक्षय ऊर्जा दिवस दरवर्षी वीस ऑगस्ट रोजी साजरा करण्यात येतो. हा दिवस भारताचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. या दिवसाचा मुख्य उद्देश अक्षय ऊर्जाच्या महत्त्वाबाबत आणि त्याच्या फायद्यांविषयी जागरूकता वाढवणे आहे. भारत सरकारने दोन हजार चार साली या दिवसाची सुरुवात केली. हा दिवस भारताला ऊर्जा क्षेत्रात आत्मनिर्भर बनवण्यासाठी आणि पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी अक्षय ऊर्जेचे महत्त्व अधोरेखित करतो.
रशियाने दोन हजार छत्तीसपर्यंत व्हेनेरा डी मोहीम कोणत्या ग्रहावर पाठवण्याची घोषणा केली आहे? रशियाने दोन हजार छत्तीसपर्यंत व्हेनेरा डी ही मोहीम शुक्र ग्रहावर पाठवण्याची घोषणा केली आहे. या मोहिमेचा मुख्य उद्देश शुक्र ग्रहाच्या वातावरणाचा आणि पृष्ठभागाचा तपशिलावर अभ्यास करणे आहे. व्हेनेरा डी मोहीम ही रशियाच्या रोस्कोस्मोस आणि अमेरिकेच्या नासा यांच्या संयुक्त सहभागाने विकसित केले जात आहे. या मोहिमेचे नाव व्हेनेरा हे रशियन भाषेत शुक्रासाठी वापरले जाते, जे या मोहिमेचा उद्देश स्पष्ट करते. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.